तर आजपासून आपण काय करणार आहे, स्कॉलरशिप परीक्षेचा अभ्यास सुरू करणार आहे. त्यापैकी आपल्याला बुद्धिमत्ता एक विषय आहे आणि जो की सगळ्यांसाठी नवीन आहे. आधी आधी पाचवीला स्कॉलरशिप होता अथर्व, आता कितवीला आहे? चौथीला स्कॉलरशिप आहे. तर आपण चौथीच्या सिलेबसनुसार स्कॉलरशिप शिकवणं चालू करणार आहे. म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षेला बुद्धिमत्ता हा घटक खूप महत्त्वाचा आहे. तर बुद्धिमत्तेमध्ये सगळ्यात पहिला घटक आहे आकलन. तोच घटक आज आपण बघणार आहोत. आकलन म्हणजे काय रे? आकलन म्हणजे काय सांगू शकता तुम्ही? आकलन म्हणजे काय? समजा मी एखादी गोष्ट तुम्हाला सांगितली, तुम्हाला ते किती आकलन झाली म्हणजे समजली, म्हणजे त्यामध्ये काय येतं मग सूचना येतात, एखाद्या संख्या मालिका येतात, परत वर्गीकरण यासारख्या यासारखे घटक येतात. आकलना आकलनामध्ये आकलनामध्ये घटक येतात. पण आकलन म्हणजे समज. तुम्हाला एखादा प्रश्न वाचल्यानंतर त्या प्रश्नात काय करायचंय ते समजणं, आणि ते पण कमी वेळात. स्कॉलरशिपला याच्यावरच आधारित प्रश्न विचारला जातो. स्कॉलरशिपमध्ये प्रश्न येतो आणि त्या प्रश्नामध्ये काय असतं, वरील एक क्रम दिलेला असतो आणि त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात. ते आता बघूच पुढे आपण. त्याच्यावर आपल्याला आकलनामध्ये मराठी वर्णमाला आधी माहीत असणं गरजेचं आहे. मराठी वर्णमाला मला कोणी सांगू शकेल का की मराठी वर्णमालेत किती अक्षर आहेत? तुम्हाला मराठी वर्णमाला म्हणजे काय माहिती आहे? वर्णमाला सगळ्यांना माहिती आहे. मग वर्णमालेमध्ये किती अक्षर असतात? तुम्ही आता वर्णमाला माहिती आहे की नाही? अ आ इ लहानपणापासून पहिलीपासून आपण शिकतो. तर एकूण वर्णमालेमध्ये किती वर्ण असतात म्हणजे अक्षर असतात? हे आता मोजून नका सांगू. बर, छत्तीस. याचं म्हणणं आहे छत्तीस. याचा अर्थ तुम्ही वर्णमाला किती किती असतात? हा, तर मी सांगते तुम्हाला किती असतात. तुम्ही फक्त अ आय लिहितात. आपण सुकडी वर्णमाला अभ्यासणार आहोत. तर इथं बघा, वर्णमालेमध्ये प्रकार आहेत. मराठी वर्णमाला कसं आहे, आपल्या घरामध्ये कसं असतंय, आपले आई वडील असतात, भाऊ बहीण असतात, तसं या मराठी वर्णमालेच्या परिवारामध्ये कोणकोणते लोक येतात ते बघूया आपण. स्वर असतात. कोण असतात? स्वर. नंतर स्वरादी असतात, व्यंजन असतात. व्यंजन तुम्हाला सगळ्यांनाच ओळखीचे आहे, तुम्ही व्यंजन सगळे जण शिकलेले आहे. मग याच्यामध्ये हे पण आपण व्यंजन आहे, श आणि ज्ञ, परंतु त्याला संयुक्त व्यंजन असे म्हणतात. हे सगळं आपण शिकणार आहे. आता बघा, मराठी वर्णमाला स्वर किती आहे? किती आहे स्वर मोजूया, वाचून घेऊया. पहिला स्वर आहे अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ओ, आ, औ. आता हा जो ऋ आहे, हा ऋ ऋषीचा ऋ आपण कसं वापरतो ऋषीसाठी. आता बघा, हा ऋ आहे, हा आपण फार कमी वापरतो, रेअरली वापरतो. म्हणजे हा संपूर्ण म्हणजे वापरतच नाही आपण जास्त, है की नाही? पण तरी हा आपल्या स्वरांमध्ये येतो. तर मग किती स्वर आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. किती स्वर आहेत मग? चौदा स्वर आहेत. किती स्वर आहेत? चौदा.
तुम्हाला माहिती होती का चौदा स्वर आहे? आपल्याला फक्त बारा स्वर माहिती होते, बरोबर आहे? तर आता तुम्हाला माहिती झाले, हे सगळं तुमचं तुम्हाला लिहून घ्यायचंय, नंतर मी तुम्हाला वेळ देणार आहे. आता बघा, स्वरादी किती आहे? दोन स्वरादी आहे. किती स्वरादी आहे? दोन. अम आहा, अम अम अंबारी, आहे की नाही? दोन स्वरादी आहेत. नंतर आहे व्यंजन. एक दोन तीन चार पाच, पाच पाच प्रमाणे लिहून घेतले. मग बघा, क ख ग घ ग छ छ ज झ ट ट, याला ञ असं वाचतात. काय च छ ज झ त्र नाही वाचत त्याला, ञ नाकातून आवाज येतो याचा. हे सगळे अनुनासिक आहे, हे अनुनासिक आहे. अंग ञ न. आणि तिसरी लाईन बघा, तिसरी लाईन बघा, ट ढ ढ ड न, क थ the the न, प फ ब भ म, य र ल व श श स ह ड. हे सगळे काय आहेत? व्यंजन आहे. आता व्यंजन किती आहेत बघा, पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सात तीस आणि हे चार. किती आहेत व्यंजन? किती आहे? चौतीस व्यंजन आहे. मग हे व्यंजन नाही का? हे तर हे संयुक्त व्यंजन आहे. मग संयुक्त म्हणजे काय? संयुक्त म्हणजे काय? तर हा पेन आहे, हा काय एकच एकच दिसतो आपल्याला, पण याला वेगवेगळं केलं आपण तर काय हे असं केलं आपण, हा पेन वेगवेगळा आहे, आपण एकत्र केला, हा संयुक्त झाला. म्हणजे काय झालं? तर हे दोन अक्षर मिळून बनलेलं आहे. बघा आता श ची फोड करूया आपण. श, श ची फोड काय? क्ष, क अधिक श अधिक अ, ही काय आहे? श ची फोड आहे. एकापेक्षा जास्त अक्षर त्याच्यामध्ये आहे. आणि हे काय आहे रे? क आणि श व्यंजन आहे. काय आहे? व्यंजन. बघा आहे का क आणि श व्यंजन? इथं क आणि इथं श. कुठं आहे श? श. हा क आणि हा श हे दोन व्यंजन आहेत. आणि अ काय आहे रे? स्वर आहे. काय आहे? स्वर. मग बघा, दोन व्यंजन आणि एक स्वर जर एकत्र आले तर काय बनतं? संयुक्त व्यंजन बनतं किंवा जोडाक्षर बनतं. मग श हे जोडाक्षर सुद्धा आहे. काय आहे श? जोडाक्षर. आता ज्ञ, माझं नाव आहे ज्ञ वरून माहिती आहे सगळ्यांना. आता बघा ज्ञ आहे तर मी कसं लिहिणार? द अधिक न अधिक य. बघा एवढी मोठी फोड आहे माझ्या नावाची, तुम्ही विसरणार नाही कधीच. ज्ञ, द अधिक न अधिक य. द काय आहे? व्यंजन आहे, न व्यंजन आहे. आणि य काय आहे? व्यंजन आहे. व्यंजन झालं. एवढं कळलं? कळलं का? ही अशी आपली वर्णमाला आहे. मग आपली वर्णमाला किती अक्षरांची आहे? आता मी सगळं सांगितलं. हे झाले चौदा, हे दोन, हे चौतीस आणि हे दोन संयुक्त व्यंजन हे दोन. मग मोजा बरं किती झाले? मोजा. सोळा आणि चौतीस, सोळा आणि चौतीस सांगा आधी किती? तीस, चाळीस, पन्नास आणि हे दोन किती झाले? बावन्न.
आपल्या वर्णमालेत किती अक्षर आहेत मग? बावन्न आहेत. किती आहेत? बावन्न, फिफ्टी टू. इथपर्यंत कळलं? मुळाक्षर किती आहेत आपले समजलं? वर्णमालेत मुळाक्षर किती आहेत मग? फिफ्टी टू म्हणजे बावन्न आहे. हे तुम्हाला कळलं. तर मला सांगा, हे काय आहे? ते स्वर आहे. हे काय आहे? स्वर आहे. आता क काय आहे? मग जेव्हा मी अ म्हणते, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ असं म्हणते. आता बघा हे क. आता या क मध्ये काहीतरी आवाज येतो, दुसरा क काय उच्चार येतो? अ, अ येतो. काय येतो? या क मध्ये अ चा उच्चार येतो. बघा आता, आता बघा पुढचा कुठला आहे आपला? क. कला का का काय काय होणार? का. काय होणार? मग आला का आ याच्यात? आलाय की नाही? बघा आता इथे लिहिणार मी की. बघा ई, की, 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 की. इथं छोटा स्वर, इथं लहान स्वर. उच्चार कसा आहे? कमी जास्त आहे. इथं कमी आहे, इथं जास्त आहे. याच्यावर काय समजतं तुम्हाला? स्वराशिवाय पूर्ण उच्चार होऊ शकतो का व्यंजनांचा? म्हणजे व्यंजनांना स्वरांची काय असते? मदत हवी असते उच्चार करण्यासाठी. म्हणजे जे व्यंजन आहे त्याच्यामध्ये स्वर मिसळलेला असतो. म्हणजे क, अ, आ, का, आला का आचा उच्चार? म्हणजे व्यंजन हे स्वराशिवाय उच्चारतो का आपण? नाही. परंतु हे जे स्वर आहे, जेवढे काही स्वर आहेत आपण शिकलो तेवढे, ते सगळे स्वतंत्र उच्चाराचे स्वर आहेत. म्हणजे त्यांना कोणाचा आधार लागत नाही. परंतु व्यंजनांना स्वरांच्या आधाराशिवाय आपण जे चौदा खडी शिकलोय ती कशी शिकलो? चौदा खडी कशी बनली? या स्वरांच्या आधारेच ती बनली आहे. आधी बारा खडी होती, पण ॲ आणि अ हे नवीन इंग्लिश स्वर आपल्या याच्यामध्ये काय झाले? आपल्या मुळाक्षरामध्ये ऍड झाले. तेव्हा आपण काय केले? चौदा खडी शिकलो. म्हणजे ॲ, अ, कॅ, क असे शब्द आपण, असे आपण व्यंजन वाचत असतो. हा हा फरक समजला का तुम्हाला? म्हणजे व्यंजन जे आहे ते काय करतात? स्वरांचा वापर करतात. म्हणजे स्वर आपण जेव्हा यूज करतो तेव्हा आपल्याला व्यंजन वापरता येतं. परंतु हे जे स्वर आहेत हे कसे आहेत? स्वतंत्र उच्चाराचे आहेत. इथपर्यंत समजलं? समजलं का? आता आपण जोडाक्षर समजून घेऊया. जोडाक्षर म्हणजे काय? तर जोडाक्षर म्हणजे काय बघा, तुम्हाला मी किती वेळा सांगते की पुस्तकातले जोडाक्षर लिहून काढा आणि तुम्ही बरोबर जोडाक्षर शोधून काढता. काढता की नाही? हे जोडाक्षर म्हणजे काय ते आज आपण शिकणार आहे. बघा, जोडाक्षर हे समजण्याआधी आपल्याला अक्षर काय असतं ते समजलं पाहिजे. आता इथे एक वाक्य आहे, मुलांनी खरे बोलावे, है की नाही? यातला आपण मुलांनी हा काय आहे? एक शब्द आहे. तर आता मु ला नी, बरोबर आहे? हे तीन अक्षरामधून काय बनलंय?
मुलांनी हा शब्द बनलाय, एवढं समजलं का? मुलांनी. आता याच्यामध्ये आपण मु हे अक्षर घेतलं तर बघा म अधिक उ काय झालं तयार? मु झालं. म्हणजे काय, हा जो हे व्यंजन आहे याला हा स्वर लागला तेव्हा हे शब्द आपण उच्चारू शकतो, बरोबर आहे. मग आता अक्षर म्हणजे काय आणि शब्द म्हणजे काय? जर आता मी इथं मुलांनी असं न लिहिता मी लिहिलं असं नी ला मु, अर्थपूर्ण शब्द तयार झाला असता? काय झालं? मी नी ला नी ला मु असं म्हटलं असं तुम्हाला समजलं असतं काही नाही. म्हणजे याचा क्रम सुद्धा कसा असला पाहिजे? योग्य क्रम असला पाहिजे. तर बघा इथे मी तुम्हाला व्याख्या लिहून दिली आहे. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त झाला तर त्याला शब्द असे म्हणतात. शब्द हे अक्षरांनी बनलेले असतात, हे अक्षर आहेत. आणि हा झाला मुलांनी शब्द. अक्षरांपासून शब्द बनतो की नाही? मैथिली कळतंय का तुला? मग काही अडचण असेल तर विचारा. आता बघा ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला आपण काही अर्थ प्राप्त झाला तर त्याला शब्द असे म्हणतात. कुठच्या कुठं कसेही शब्द वापरून आपण शब्द अर्थपूर्ण शब्द बनवू शकतो का? नाही. जसं की आता मी इथं लिहिलं र न व प या, काय आहे का अर्थ? आहे का अर्थ? आहे अर्थ? र न प प या, र न व प या आहे का कुठला शब्द? अक्षराला काय अर्थ आहे का या? मी जेव्हा हे ठराविक क्रमाने लिहिल कुठला शब्द तयार होतोय? बघा मी लिहिते पहिले प, नंतर लिहिते रिया व र न, कुठला शब्द तयार झाला? पर्यावरण. जेव्हा यांचा क्रम मी एकदम व्यवस्थित ठराविक क्रम असेल, व्यवस्थित क्रम असेल तरच त्याचा अर्थपूर्ण काय तयार होतो, शब्द तयार होतो. एवढं समजलं? आता जोडाक्षर काय ते बघूया. जोडाक्षर म्हणजे काय ते बघणार आहे आता आपण.